नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, इंडियन बँकतर्फे जी अप्रेंटिसची भरती आलेली आहे त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, या इंडियन बँकतर्फे अप्रेंटिसच्या जवळपास संपूर्ण भारतामध्ये 1500 जागा या भरल्या जाणार आहेत. तर ऑनलाईन फॉर्म भरणं 18 जुलैपासूनच सुरू झालेलं आहे. तर फॉर्म भरण्याची अंतिम मुदत ही 7 ऑगस्ट 2025पर्यंत याची आहे. म्हणजेच तुम्हाला 7 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म पण भरायचा आहे आणि तुम्हाला ऑनलाईन पेमेंट पण करायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण जागा बघूया. तर संपूर्ण भारतात जवळपास 1500 जागा भरल्या जाणार आहेत हे आपण बघितलं. तर त्यापैकी महाराष्ट्राचा विचार केला मित्रांनो आपण, तर महाराष्ट्रात जवळपास 68 जागा भरल्या जाणार आहेत. 68 जागा या महाराष्ट्रात भरल्या जाणार आहेत. त्यापैकी STच्या 6, SCच्या 6, OBCच्या 18 जागा याच्यात भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर EWS म्हणजे आर्थिक मागासच्या यामध्ये 6 जागा भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर जे अनरिझर्व आहेत म्हणजेच अराखीव आहेत यांच्या जवळपास 32 जागा याच्यात भरल्या जाणार आहेत. तर बघा मित्रांनो, आपण जास्त माहिती न घेता जी महत्त्वाची माहिती आहे, मेन माहिती आहे फॉर्म संबंधित, ती घेणार आहोत. तर मित्रांनो, याला वयाची अट आणि शैक्षणिक अर्हता याला काय आहे ते आपण बघूया. तर या अप्रेंटिसशिप जागासाठी तुमचं वय 20 ते 28 दरम्यान असावं आणि तुम्हाला SC, ST, OBCसाठी किंवा PWBDसाठी तुम्हाला रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ते आपण खाली बघणारच आहोत. तर मित्रांनो, तुमचं वय जवळपास 20 ते 28पर्यंत तुमचं वय असावं. तुमचं शैक्षणिक पात्रता जी आहे तर शैक्षणिक पात्रता ही तुम्ही BA असो, BCom असो किंवा BSc असो किंवा तुमच्याकडे कुठलीही बॅचलर डिग्री असो, तुम्ही कुठल्याही बॅचलर डिग्री तुमच्याकडे असेल तर तुम्ही याला पात्र असाल. तुमची जी बॅचलर डिग्री जी आहे म्हणजे BA, BCom, BSc, तुमचं जवळपास 1 एप्रिल 2021पर्यंत तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण असावं.
आता बघा मित्रांनो, तर आता वयाची शिथिलता म्हणजे वयाचं एज रिलॅक्सेशन जे आहे, एज रिलॅक्सेशन बघा कसं दिलं बघा मित्रांनो त्यांनी. तर SC STसाठी 5 वर्षाची सूट दिली आहे. बघा मित्रांनो, SC आणि STसाठी जवळपास तुम्हाला 5 वर्षाची सूट दिलेली आहे. तसंच OBCसाठी म्हणजेच अदर बॅकवर्ड क्लास, इतर मागासवर्गीयसाठी जर तुम्ही OBC असाल, तुम्ही नॉन क्रिमिलेयरमध्ये येत असाल तर तुम्हाला जवळपास 3 वर्षाची सूट तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही जर अपंग असाल तर तुम्हाला 2016च्या कायद्यानुसार तुम्हाला 10 वर्षाची तुम्हाला सूट दिलेली आहे वयामध्ये. तर बघा मित्रांनो, त्याने पुढे काय सांगितलं, आता पुढची माहिती घेऊ आपण. आता पुढची माहिती जी आहे ती म्हणजे तुमची परीक्षा पद्धत कशी आहे आता ते आपण बघू. पण त्याच्या अगोदर त्यांचा नियम काय बघा मित्रांनो, की तुम्ही कुठल्याही कुठल्याही कंपनीमध्ये किंवा कुठल्याही बँकेत तुम्ही या अगोदर अप्रेंटिसशिप केलेली नसावी किंवा तुम्ही करत नसावं. जर तुम्ही आता एखाद्या बँकेत किंवा एखाद्या कंपनीत किंवा एखाद्या संस्थेमध्ये तुम्ही जर अप्रेंटिसशिप तुम्ही करत असाल किंवा तुम्ही केले असेल अगोदर, तर तुम्ही याला पात्र राहणार नाही, हे लक्षात घ्यायचं मित्रांनो. तर याची आता बघा मित्रांनो, याच्या परीक्षा पद्धत बघा. आता परीक्षा पद्धत कशी आहे, सिलेक्शन प्रोसेस कशी बघा, म्हणजे निवड प्रक्रिया बघा मित्रांनो कशी आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमची याच्यामध्ये ऑनलाईन टेस्ट म्हणजे तुमची ऑनलाईन चाचणी याच्यामध्ये ऑनलाईन परीक्षा तुमची याच्यामध्ये होणार आहे. त्यापैकी रिझनिंग ॲप्टिट्यूड तुम्हाला 15 क्वेश्चन दिलेले आहेत, 15 मार्क यांना दिलेले आहेत. त्याबरोबर कॉम्प्युटर नॉलेज तुम्हाला असावं. कॉम्प्युटर नॉलेजमध्ये तुम्हाला इथं 10 क्वेश्चन तुम्हाला दिलेले आहेत, कॉम्प्युटर नॉलेज संबंधित 10 प्रश्न आणि याला 10 गुण याला दिलेले आहे. इंग्लिशसाठी याला 25 प्रश्न आहे आणि 25 गुण आहेत. तसंच संख्याज्ञान जे आहे तर संख्याज्ञानमध्ये तुम्हाला जवळपास 25 प्रश्न आणि 25 मार्क तुम्हाला याच्यात तुम्हाला दिले जाणार आहेत. त्याबरोबर general awareness with special reference to banking industry म्हणजे बँकिंग संबंधित तुम्हाला 25 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत, म्हणजे 25 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत आणि 25 मार्क याला दिलेले आहेत. अशी तुम्हाला जवळपास तुम्हाला 100 मार्कांची तुम्हाला चाचणी द्यायची आहे. 100 मार्कांचा तुम्हाला पेपर द्यायचा आहे आणि तुमचा जवळपास हा जो पेपर आहे, हे संपूर्ण जे पेपर आहे तुमचे, हा जो पेपर तुमचा, हा पेपर तुमचा 60 मिनिटाचा असणार आहे मित्रांनो. तर तुम्ही 60 मिनिटाच्या आत तुम्ही येथील प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. आता मित्रांनो आपण याच्यात पगार तुम्हाला किती मिळणार आहे, म्हणजे स्टायपेंड म्हणजे काय विद्यावेतन, तुम्हाला याच्यामध्ये विद्यावेतन तुम्हाला किती मिळणार आहे बघा मित्रांनो. तुम्हाला शहरीसाठी तुम्हाला 15,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर ग्रामीण भागासाठी तुम्हाला किंवा ग्रामीण शाखेसाठी तुम्हाला 12,000 तुम्हाला याच्यामध्ये विद्यावेतन तुम्हाला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे हा जो तुमची ही भरती जी आहे, ही भरती तुमची ही 12 महिन्यासाठी आहे. म्हणजे तुमचा स्टायपेंड कालावधी तुमचा 12 महिन्याचा हा आहे. तुम्हाला 12 महिने तुम्हाला ट्रेनिंग दिली जाणार आहे आणि या 12 महिन्या ट्रेनिंगमध्येच तुम्हाला तुमची अप्रेंटिसशिप तुमची पूर्ण होणार आहे. किती महिने मित्रांनो? बघा, 12 महिने, म्हणजे 12 महिने तुमचं ट्रेनिंग होणार आहे. तर बघा मित्रांनो, पुढचा आपण आता विचार करू तर याला अर्ज शुल्क म्हणजे काय, याला फी किती बघा मित्रांनो. तर जनरल, OBC आणि EWSसाठी, म्हणजे जनरल, OBC किंवा आर्थिक मागाससाठी तुम्हाला 800 रुपये प्लस GST तुम्हाला फी द्यावी लागणार आहेत. आणि जर तुम्ही SC, ST किंवा PWBD असाल तर तुम्हाला 175 तुम्हाला फी दिली जाणार, तुम्हाला द्यावी लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या आचार्य चाणक्य फाउंडेशन यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये.